ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगती या वय सोळा. खोट काय म्हणता राव, आंधळा मारतोय डोळा, लय इपरीत झालं.
आंधळा मारतोय डोळा,
आता सांगू कोणाला?
आंधळा मारतोय डोळा.
ऊस पिकतोय इकडं साकार तिकडं पळा हाली.
पावलं.
हात भट्टीला जागा देवाच्या देवळात मिळाली. अरे बंधू झालाय बिरस्पती अन साधू झालाय खुळा. खोट काय म्हणता राव,
आंधळा मारतोय डोळा,
लय परीत झालं.
आंधळा मारतोय डोळा,
आता सांगू कोणाला?
आंधळा मारतोय डोळा.
नर बघून तरणी मवाली पिळतोय मिशीला. खून करून सुटाय.